शेतकऱ्यांसाठी एक नीतिकथा आहे आणि ही नीतिकथा पुस्तकातून, कीर्तनातून, प्रवचनातून मिळालेली नाही. ही कथा माझ्या अनुभवातून मिळालेली आहे. धरणगाव तालुक्यातील बांभोरी बुद्रुक येथील एका शेतकऱ्याने धरणगाव तालुक्यातीलच सुतगिरणीच्या एका मालकाला कापूस विकला. कापसाचा ट्रक भरून सुतगिरणीवर आणला, त्याचं वजन केलं, तो खाली केला, पुन्हा खाली ट्रकचं वजन केलं. ट्रकचं वजन वजा करता त्याचं कापसाचं वजन शिल्लक राहिलं. त्या कापसाच्या एकूण वजनाला जो काही क्विंटल मागे किलो मागे दर होता त्याप्रमाणे त्या माणसाला पैसे मिळाले शेतकऱ्याला. त्या शेतकऱ्याने तो ट्रक धरणगावमधील दुसऱ्या वजन काट्यावर नेला आणि तिथं त्याचं पुन्हा वजन केलं. तर त्या खाली ट्रकच्या वजनामध्ये फरक आढळला. म्हणजे एक तर व्यापाऱ्याचं वजन चुकीचं होतं किंवा त्याने बाहेर केलं ट्रकचं ते वजन चुकीचं होतं. पण त्याने आणखी दुसऱ्या ठिकाणी वजन काट्यावर खाली ट्रकचं वजन केलं तर नंतरच्या दोन्ही वजन काट्याचं वजन सारखं निघालं आणि शेतकऱ्याची खात्री झाली की मला व्यापाऱ्याने फसवलेलं आहे. ते वजन गुणिले त्यावरचा जो कापसाचा दर होता त्याप्रमाणे त्या शेतकऱ्याचे वीस हजार रुपये त्या व्यापाऱ्याने लुटले. त्या शेतकऱ्याने आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल या सर्वांकडे तक्रारी केल्या. सर्वांकडे तक्रारी करून सगळं त्याचं पुण्य वापरून घेतलं, कायदे वापरून घेतले. पण या हरामखोरांपैकी, मी हरामखोर म्हणतो, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल या हरामखोरांपैकी एकाने त्या शेतकऱ्याच्या ऐकून घेतलं नाही, त्याला दाद दिली नाही आणि त्याला न्याय मिळवून दिला नाही. धरणगाव तालुक्यातील कोणीतरी त्या शेतकऱ्याला माझं नाव सांगितलं आणि तो माझ्याकडे आला. आल्यानंतर मी जी काही मोमेंट सुरू केली, सात दिवसामध्ये तो सूतगिरणीचा मालक म्हणजे व्यापारी शरण आला. त्याने जळगावला येऊन वीस हजार रुपये हातात घेऊन मला सांगितले, काका हे पैसे घ्या, त्याला द्या आणि हे प्रकरण थांबवा. मी म्हटलं, हे पैसे मी तुझ्याकडनं घेऊन त्याला देणार नाही, हे पैसे तू समक्ष त्याला दे, आम्ही येतो. मला आनंद वाटला की व्यापारी आला पैसे घेऊन. मी हा निरोप संबंधित शेतकऱ्याला दिला की बापारे तुझे पैसे तो व्यापारी द्यायला तयार झालेला आहे, तू धरणगावला ये, ते व्यापारीला धरणगावचाच होता, आणि तुझे पैसे घेऊन घे आणि माझं काही याच्याकडे घेणं बाकी नाही असं लिहून दे. आता तो अडचणीत आलेला शेतकरी आता मात्र शेर झाला आणि तो मला म्हणाला की तुम्ही वीस हजार का द्यायला लावतात, तो तर मला एक लाख रुपये द्यायला तयार आहे. मी म्हटलं, मग तू परस्पर एक लाख घे, दोन लाख घे, मला काय घेणं देणं, माझ्याकडे नको येऊ ना. ना मी कापूस विकायला लावला, ना तर वजन घ्यायला लावलं, ना तो व्यापारी माझ्या ओळखीचा आहे, ना तर तू ओळखीचा आहे, पण तू सांगितलं म्हणून वीस हजार रुपये काढण्यासाठी मी तुला मदत केलेली आहे. तर तो शेतकरी माझ्यावर नाराज झाला, तुम्ही माझं नुकसान करीत आहात. बघा शेतकऱ्याची मती कशी फिरली. मग मी शेवटी धरणगावचे तहसीलदार देवरे साहेबांची मदत घेतली की साहेब या दोन्ही लोकांना म्हणजे सुतगिरणीचा मालक आणि तो शेतकरी दोघांना तलाट्यांच्या मार्फत बोलून घ्या आणि हा पैसे देईल तो पैसे घेईल याची नोंद आपल्या दप्तरी घ्या आणि मी त्याचा साक्षीदार राहील. तहसीलदार महोदयांनी माझं ऐकलं.
दोघांना दुसऱ्या दिवशी तलाट्यामार्फत बुलावा पाठवला, तहसील कार्यालयामध्ये आलेत. त्यावेळेला तो शेतकरी वीस हजार रुपये घेण्यास आनाकानी करू लागला. शेवटी त्या व्यापाऱ्याने पुन्हा वीस हजार दिले, म्हणजे चाळीस हजार त्याला त्यावेळेला दिले. आणि तहसीलदारांनी म्हटलं, जाऊ द्या आता, देणारा देतोय आणि घेणारा घेतोय, जर प्रकरण थांबतंय तर काका तुम्ही काही याच्यामध्ये शेतकऱ्याला बोलू नका. मी सामंजस्याची भूमिका घेतली, लिहून घेतलं तहसीलदारांनी. तर याचा पुढचा अनुभव सांगतो की तो शेतकरी ज्याचे वीस हजार रुपये बुडाले होते, सहा महिने झाले होते, तो शेतकरी माझ्यावर नाराज झाला. म्हणे मला एक लाख देणार होता आणि तुम्ही फक्त वीस हजार सांगायचे आणि त्याने मला चाळीस हजार दिले, म्हणजे तुम्ही माझं नुकसान करीत होते. ज्याच्यातून असा बोध होतो की शेतकरीला जेव्हा आपण काही मदत करतो तो त्यावेळेला तो सुद्धा न्याय विसरतो, त्याची मती खराब होते, त्याची नीती खराब होते आणि तो या संधीचा गैरफायदा घेतो, असा माझा अनुभव आहे. म्हणजे मी ज्या शेतकऱ्याला त्याचे पैसे परत म्हणून दिले तो पुटपुट करत मला दोष देत तन तन तहसील कार्यालयातून निघून गेला. आणि त्या गिरणी मालकाने म्हणजे सूतगिरणी मालकाने वाकून मला नमस्कार केला. मला खूप खजील झाला, पण असू द्या, कालची चूक आज दुरुस्त झाली. तर शेतकरी बांधवांनो, हा एक तुमच्यासाठी बोध आहे, ही नीतिकथा आहे. तुम्ही बोधकथा म्हणू शकता, पण ही नीतिकथा आहे. हा माझा जीवनाचा अनुभव आहे आणि माझ्या जीवनाचा अनुभव हा ब्रह्मदेवापेक्षा जास्त सत्य आहे. म्हणून गांधीजी म्हणत, मेरा जीवन यही सत्य है और जीवन का सत्य यही धर्म है. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगितलेला जो प्रसंग आहे तो अजूनही माझ्या डोळ्यासमोर जसा जसा तरळत आहे, मला आठवत आहे. तर आपण अशिक्षित असल्याने आपली फसगत होते, फसवणूक होते, नाडलं जातं तुम्हाला, खरं आहे. पण ज्या वेळेला तुम्हाला कोणी मदत करत असेल त्यावेळेला मात्र तुम्ही नीतिमत्तेचं पालन केलं पाहिजे.
मी शेतकऱ्यांचाही नातेवाईक नाही आणि माझी ओळखही नाही. मी गी सुतगिरणी मालकाचा नातेवाईक नाही आणि माझी ओळखही नाही, तरी मी मदत केली. याचं कुठलंही अप्रूप आणि कौतुक आणि समाधान ऋण त्या शेतकरीला वाटले नाही. हा माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव आहे आणि या निमित्ताने मी तुम्हाला हा अनुभव शेअर करीत आहे आणि सांगतो, शेतकरी बांधवांनो, नीतिमत्तेचं पालन करा. आपल्या शेतातून कोणाचा रस्ता जात असेल तर स्वतःहून दिला पाहिजे आणि जर तो रस्ता आधीच असेल तर त्याला अडवू नका, ते अनैतिक आहे. आणि आता सरकार म्हणतं रस्ता अडवणं गुन्हाही आहे. तर धार्मिक सामाजिक नीतिमत्ता आणि व्यवहारिक शासकीय कायदा हा जर समजा समांतर चालत राहिला हातात हात घेऊन, तर मला वाटतं या समस्या कमी होतील. म्हणून आज जे शेतरस्त्याबाबतचे प्रश्न निर्माण झाले आहेत शेतकऱ्यांचे, इथेही आम्ही मदत करतो. शेतरस्ता व शेतमोजणी अभियान चालवतो, पण इथेही मला शेतकऱ्यांकडनं खूप अडथळे निर्माण होतात आणि ते आपल्या बाजूच्या शेतकऱ्यांना आपल्या शेतातून रस्ता जाऊ देत नाही. जर तहसीलदाराने किंवा प्रांताने प्रांताधिकाऱ्याने रस्ता दिला तरी हे लोक वकिलाला खूप मोठी रक्कम देऊन कोर्टात जाऊन त्याच्यावर स्टे आणतात. मला असं वाटतं असं करणं साफ चुकीचं आहे. शेतकऱ्यांना नेहमीच वाटतं की माझ्यावर अन्याय झाला होतो, पण मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा इतर शेतकऱ्यांवर अन्याय करीत असतात आणि हे आधी थांबवलं पाहिजे असं मला वाटतं. हीच माझी एक नीतिकथा ऐकल्यानंतर शेतकऱ्यांनी आपसात चर्चा केली पाहिजे. मी याचा अनुभवी माणूस आहे आणि तुमच्यापुढे माझा अनुभव सांगितला. माझा अनुभव ब्रह्मदेवापेक्षा जास्त खरा आहे, कोणत्याही ईश्वरापेक्षा जास्त खरा आहे. आणि म्हणून म्हणतो, गांधीजी म्हणतात त्याप्रमाणे मी सहमत आहे, मेरा जीवन यही सत्य है, जीवन का सत्य यही धर्म है.